नमस्कार, मी करिष्मा मोहसीन मगदूम, गाव धुळगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथून विचार मंचावर माझ्या स्वरचित कवितेचा विषय ठेवते, पर्यावरण आणि भेडसावणारा उन्हाळा. पर्यावरण आणि भेडसावणारा उन्हाळा. झाडे लावा झाडे जगवा माणूस संदेश सर्वांना देतो. झाडे लावा झाडे जगवा माणूस संदेश सर्वांना देतो. लावलेले झाड का नाही प्रेमाने जगवितो. लावलेले झाड का नाही प्रेमाने जगवितो. फार छान दिसते पृथ्वीवरची हिरवळ बघाना. फार छान दिसते पृथ्वीवरची हिरवळ बघाना. निसर्गातील ऑक्सिजन हा अनमोल दागिना. निसर्गातील ऑक्सिजन हा अनमोल दागिना. आधुनिकतेच्या जगात आधुनिकतेच्या जगात ऑक्सिजननेच आधुनिकतेच्या जगात पर्यावरणानेच सर्व काही का सोसावं. आधुनिकतेच्या जगात पर्यावरणानेच सर्व काही का सोसावं. आता पर्यावरणानेही ठरवलंय माणसाची थोडी गंमत करावं. आता पर्यावरणानेही ठरवलंय माणसाची थोडी गंमत करावं. म्हणूनच सूर्य म्हणूनच सूर्य आता भीषण आग ओकतोय. म्हणूनच सूर्य आता भीषण आग ओकतोय. माणसाला त्याच्या चुकांची जाणीव करून देतोय. माणसाला त्याच्या चुकांची जाणीव करून देतोय. नका करू मान माणसाहो नका करू माणसाहो माझी थट्टा. माझा सांभाळ जरा नीट करा. माझा सांभाळ जरा नीट करा. मी आहे म्हणून मी आहे म्हणून मी आहे म्हणून तुम्ही आहात याचे भान असू दे जरा. मी आहे म्हणून तुम्ही आहात याचे भान असू दे. वृक्षतोड करून नका उभारू सिमेंटची जंगल. वृक्षतोड करून नका उभारू सिमेंटची जंगल. नाहीतर बारा महिने माणूस उन्हाळा पाहिल. नाहीतर बारा महिने माणूस उन्हाळा पाहिल. आत्ताच माणसाला उन्हाची तीव्रता सहन होईना. आत्ताच माणसाला उन्हाची तीव्रता सहन होईना. उन्हाची तीव्रता माणसाला. लागतोय लगेच झाडाखाली गारवा शोधायला. लागतोय लगेच झाडाखाली गारवा शोधायला. माणूस वृक्षारोपण करून माणसा वृक्षारोपण करून झाडे जगव जरा. माणसा वृक्षारोपण करून झाडे जगव जरा. तर तरच पुढचा उन्हाळा जड जाणार नाही, तू आनंदी राहशील खरा. तरच उन्हाळा जड जाणार नाही, तू आनंदी राहशील खरा. धन्यवाद.